आषाढी एकादशीला पद्मपुराणात सांगितलेल्या ह्या 5 गोष्टी कराव्यात. आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. तसेच तुळशीच्या रोपाची पूजा करावी. यावेळी तुमच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. यामुळे तुमचं वैवाहिक जीवन सुखी राहील. जर तुमच्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदावी असं तुम्हाला वाटत असेल तर एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या मूर्तीचा जलाभिषेक करावा. ह्यामुळे विठ्ठलाबरोबरच देवी लक्ष्मीची देखील कृपा राहील. तसेच तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. आर्थिक तंगी दूर करण्यासाठी हे उपाय करा. एकादशीच्या दिवशी पूजेच्या वेळी 1 रुपयाचं नाणं विठ्ठलाच्या फोटोजवळ ठेवा. पूजा केल्यानंतर नाण्याला लाल रंगाच्या कापडात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे भगवान विष्णूसह तुमच्यावर देवी लक्ष्मीची देखील विशेष कृपा असणार आहेत. तसेच घरात धन धान्याची देखील कमी भासणार नाही. जीवनातील समस्या दूर करण्यासाठी हे उपाय करा. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला केशराच्या दुधाने अभिषेक करा. असं केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर जीवनातील सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. इच्छेनुसार विवाह होण्यासाठी हा उपाय करा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येत असतील तर आषाढी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर विठ्ठलाला नमन करा. विठ्ठल नामाचा गजर करा. तुमचं वैवाहिक जीवन सुखी होईल. तुळशीचा उपाय. देवशयनी एकादशीला तुळशीचा उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करावी. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. धनवृद्धीसाठी उपाय. देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर तुळशीचे मूळ लाल कापडात गुंडाळून कलाव्यासोबत गळ्यात घाला. हा उपाय केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. या वस्तूचे दान करावे. देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करा. नोकरीत यश मिळवण्यासाठी गूळ आणि हरभरा दान करा. याशिवाय गरजूंना कपडे दान करा. या दिवशी गरीब ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करावे.
खूप शुभ मानले जाते. वास्तुदोष दूर करण्यासाठी उपाय. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानाची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकवावी. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. हा उपाय केल्याने मा लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि ती तुमच्या घरात वास करते. याशिवाय एकादशीला तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकून हे पाणी तुळशीला अर्पण करावे. तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो. देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीला तुळशीवर उसाचा रस अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. आषाढी एकादशीला तुळशीची विधिवत पूजा करून आरती करावी. या दिवशी तुळशीचे पाने तोडू नका. आषाढी एकादशीला करा पद्मपुराणात सांगितलेल्या ह्या 5 गोष्टी, भगवान विष्णू प्रसन्न होतील. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पंचांगानुसार 4 महिने झोपतात अशी श्रद्धा आहे. भगवान विष्णू आपल्या चतुर्भुज रूपात यावेळी निद्रावस्थेत जातात आणि वामनाच्या रूपात बळीराजाला दिलेल्या वरदानानुसार पाताळ लोकात निवास करतात. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जेव्हा भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात त्या दिवशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी मनुष्याने भगवान विष्णूच्या प्रसन्नतेसाठी 5 गोष्टी केल्या पाहिजेत. या दिवशी तुम्ही पद्मपुराणात सांगितलेले हे 5 उपाय अवश्य करू शकता. देवासाठी झोपण्याची व्यवस्था करा. पद्मपुराणानुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी व्रत करून मनुष्याने दोन्ही वेळी भगवान विष्णूची पूजा करावी. संध्याकाळी भगवान विष्णूच्या मूर्तीची स्थापना करून भगवान विष्णूंना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने स्नान घालावे. यानंतर त्यांना मऊ पलंगावर झोपवावे. त्यांच्यासाठी मऊ पलंग, गादी, उशी, मच्छरदाणी याची सुंदर व्यवस्था करावी. डोक्यावर तुळशीचे पानही ठेवावे. अशा देवाच्या पलंगाची व्यवस्था करणाऱ्या भक्तावर देव खूप प्रसन्न होतात असे सांगितले जाते. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजेदरम्यान हवन आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ अवश्य करावा. पद्मपुराणानुसार विष्णू सहस्रनामाचा पाठ करणाऱ्या व्यक्तीला भगवान पापांपासून मुक्त करतात. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवावा आणि सहस्रनाम अर्थात भगवान विष्णूच्या 1000 नामाचा जप करताना तूप आणि काळ्या तिळाचे हवन करावे. याद्वारे भगवंत तुम्हाला मागील जन्मी जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्त करतात असे सांगितले जाते.
तर रात्री जागरण आणि भजन कीर्तन करा. पद्मपुराणानुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रामध्ये जातात. अशा स्थितीत रात्री जागृत राहून भजन कीर्तन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. ह्या दिवशी उपवास करणाऱ्यांनी रात्री जागरण करण्याचा प्रयत्न करावा. तर चातुर्मासात पलंगावर झोपू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून चातुर्मासाचा संकल्प करा. पद्मपुराणात असे सांगितले आहे की चातुर्मास व्रताचा संकल्प करा आणि एकाच वेळेस भोजन करा. तसेच देवशयनी एकादशीपासून देवप्रबोधनी एकादशीपर्यंत जमिनीवर झोपवावे, कारण ह्यावेळी भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. याशिवाय चातुर्मासात केळीच्या पानावर जेवण घ्यावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. जे विष्णू भक्त आषाढी एकादशीला ह्या पद्धतीने उपवास करतात त्यांना देव मोक्ष देतो. अन्नदान करा. पद्मपुराणानुसार एकादशी तिथीला केलेले दान माणसाला अनेक जन्माचे फळ देते. म्हणूनच देवशयनी एकादशीच्या दिवशी व्यक्तींनी अन्न आणि पलंग दान करावे. या दिवशी दान केल्याने तुम्हाला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होईल. यासोबतच माणसाच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.